बघ माझ्याकडे पैसे किती.
माझ्याकडे माणसं आहेत. मग
माझ्याकडं मी पैशाने काही पण विकत घेऊ शकते.
मी माणसाने किती पण काम करू शकते.
चल बघूच, परीक्षा घेऊ. चल.
हा चल.
पैसा कामाला येतो का तुझी माणसं कामाला येतो, आपण बघू. आता परीक्षा घेऊ.
काय घ्यायची परीक्षा?
तू इथं पाय घालून ठेवू आणि येणारे जाणारे माणसं बघू तुझी किती मदत करतात.
बर, मला मदत करीत असतात माझी माणसं.
चल बघूच, आपण परीक्षा घेऊच.
हा.
चल.
आ, माझा पाय गुतला, कुणीतरी मदत करा, कुणीतरी वाचवा, माझा पाय गुतला, कुणीतरी वाचवा, माझा पाय गुतला.
अरे लका लका पाय गुटला काय?
हा काढा ना पाय.
अ, पैसे कमवाय चाललोय मी.
प्लीज काढा ना पाय.
पैसे आहे का मग?
नाही.
मग म- मी पण कामाच नाही. मग मी चाललो ऑफिसला.
नाही, माझा पाय काढा की.
नाही, मी चाललो पैसे कमवाय.
नाही, पाय काढा.
मी चाललो.
कुणीतरी मदत करा माझा, कुणीतरी माझा पाय बाहेर काढा ना प्लीज. बाई.
बघ आलं का कोण मदतीला?
नाही, पैसेच मागत होत.
पैशाशिवाय कुठलं कामच होत नाही.
जाऊ दे, दुसरा येईन की बिगर पैशाचा.
बर चालतंय, मी डबल येऊन बघते.
बरं जा. कुणीतरी पाय वाचवा, काढा ना कुणीतरी.
गुटला का पाय?
हा काढा ना.
पहिलं पैसे द्यायचे मगच काढणार.
पैसे नाही तरी काढा की प्लीज.
नाही, मी पैसे कमाई चालले, मी नाही काढणार.
प्लीज काढा की, गुतलाय माझा पाय.
मी नाही काढणार.
प्लीज. बाई कोणच
बघ आलं का कोण मदतीला?
नाही अगं, सगळीजण पैसेच मागत होते.
बघ पैशाशिवाय कुठलंच काम नसतं.
अगं हे तर छोटे होते, आता मोठे आल्या बघ माझा कसं पाय काढते लगेच.
चल अजून एकदा बघू, मी येते परत.
बरं जा. कुणीतरी पाय काढा ना. ए दीदी पाय काढ ना ग माझा.
पैसे आहेत का?
नाही अगं प्लीज काढ की ग.
नाही काढत.
आता कोणच काढा नाही, काय करू?
बघ झालं का काम?
नाही अगं.
हे घे थोडेसे पैसे आणि बघ मग मदत होती का नाही.
बरं आता बघतीच.
मी मी परत येते.
बरं आता बघू, इथं पैसे ठेवते आणि बघू मग कोण कोण माझी मदत करते. कुणीतरी पाय काढा. हम्म कुणीतरी पाय काढा की.
हम्म. चार दिवस येतच आहे का?
हा.
अं, मग पाय काढतो, पैसे दे मग.
बर.
वा पैसे आता काढतो बाई.
बर.
आता निघलं, आता मी जातो. आता काढ.
नाही अजून काढा की.
मग अजून पैसे लागतात.
मग जा. कुणीतरी माझा पाय काढा ना, कुणीतरी पाय काढा.
ओ माझा पाय काढा ना, मी तुम्हाला पैसे देते.
पहिले पैसे द्यायचे मगच पाय काढला.
हा लवकर काढा ना.
आणखीन पैसे द्यायचे मगच काढला.
आदू मग आता नसती देत जा. कुणीतरी माझा पाय काढा ना, मी तर गुंतून बसलाय. ए दीदी माझा पाय काढ की ग.
पैसे दे बघ.
हा धर. माझी मैत्रीण बोलत होती तेच खरं होतं. मी सारखं माणसं माणसं करायची पैसे.
बघ अगं, पैशाशिवाय काहीच काम होत नाही.
हा अगं तू खरंच बोलत होती.
बघ, मी तुला सांगितलं होतं माणसं कधी गरजेचे नसतात. पैशाहून आपण काय पण मोठं घेऊ शकतो.
हा अगं तू खरंच सांगत होती. सगळ्यांनी पैसे घेऊनच माझं काम केलं. मी सारखं माणसं माणसं करायची.
हा, म्हणून कधी पण पैसाच मोठा असतो.
हा अगं मी आता तसं नसती करत, पण एकदा अजून एकदा मी ट्राय करते की.
हा बरं चल बघूच किती माणसं मदत करतात ते तुझी.
हा चल.
हम्म, चल बघू.
हे इकडे इकडे,
काय
तुमच्याकडे एवढे पैसे कुठून आले या?
एक पोऱ्या पाय गुतला होता आणि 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 पाय काढलं आणि तिने आम्हाला पैसे दिलं. हा
म्हणजे तुम्ही पैशावर पाय काढला का तिचा?
हा हा.
अरे याकरता असं मुसीबतमध्ये असल्यावर तिचा पैशाचा असा फायदा घेत जाऊ नका तुम्ही. खऱ्या मनापासून कधी पण मदत करायची असती. खऱ्या मनापासून तुम्ही दोघांनी जर मदत केली असते ना त्या पोरीची, तर देवाने तुम्हाला ह्याच्यापेक्षा डबल टिबल पैसे दिला असतं.
मग मग करून दाखवू. हा हा
मी वय अरे चला तुम्हाला खरी मदत मदत कशी करतात ना मनापासून हे दाखवतो आज. चल.
चल.
कुणीतरी माझा पाय काढा ना इथून. ए दादा माझा पाय काढ की र, तुला पैसे देते धर.
हा न नको नको पैसे नको मला, काढतो मी तुझा पाय, थांब. हा
दादा मला सगळ्यांनी पैसे घेऊनच पाय काढला, तूच फक्त पैसे नाही घेतले. धर तुला अक्क पैसे.
नको नको, पैसे लय महत्वाचं नसते तिथे. मी तुझा पाय फसला होता म्हणून तुझी मदत करायला आलतो.
अरे दादा धर पैसे तुला.
नको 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 नको
अरे घे, सगळ्यांनी घेतला. आणि माझ्या मैत्रिणींना पण सांग की पैशापेक्षा माणूसच चांगला असतो.
बोलो बोलो.
मानवी इकडे ये ग. सांग दादा.
अगं दिदे, पैसा सगळं नसतं, माणुसकी पण असती. पैशापेक्षा माणूस महत्वाचा असतो.
होय अहो, मा माझा खूप गैरसमज झाला.
हा, असं गैरसमज कधी करायचा नसतो. ए तुम्ही दोघं इकडे इकडे.
ए बघा, तुम्ही जर ही जी असं मनापासून मदत केली असती ना फुकाट, तर तिने ही पैसे माझ्या जागेवर तुम्हाला दिलं असतं. कळतंय का तुम्हाला? हा, दिलं का नाही मला सगळं? हा, त्यामुळं कधी पण इथून पुढं फुकाट मदत करायची असते मनापासून, कळलं का?
हा, दिलं. हा हा.
हा, जावा मदत करा फुकाट मनापासून करायची.
दादा thank you.
हा चला.